रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यासाठी उल्का महाजन.
डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि फार बरं झाला आपण तो प्रश्न विचारला. संजय गाडे साहेब हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्ह्याचे अनेक वर्षापासूनचे अध्यक्ष आहेत आणि आम्ही एक उमेदवार अमरावतीला उभे केला. घराणेशाहीबद्दल आत्ताच संजय गाडे साहेब बोलले. अमरावतीला सुद्धा परंपरागत गवई परिवार उभा राहतो, सामान्य व्यक्तीला संधी मिळत नाही, म्हणून एक सामान्य व्यक्ती अमरावती जिल्ह्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष यांना उमेदवारी दिली. नुसतं उमेदवारीच दिली नाही तर पूर्ण झोकून दिलं, जसं काय मी स्वतःच उभा आहे. त्याच दरम्यान संजय गाडे साहेबांना एबी फॉर्म पाठवायचा होता. मी एबी फॉर्म पाठवला. एबी फॉर्म पाठवल्यानंतर मी जेव्हा गाडे साहेबांना पाठवला, मी म्हटलं की मी माझ्या पीए कडे ठेवलाय, तुम्हाला भेटला आहे का, माझी सही झालेली आहे, ज्यानंतर ज्याला अधिकार दिला आहे त्यांची सही झालेली आहे. व्हॉट्सअप बघितला तर त्याच्यावरती गोल स्टॅम्प असतो रिपब्लिकन पार्टीचा, फोन होता. आणि मग मी प्रयत्न केला दुसरा एबी फॉर्म पाठवण्याचा, पण वेळ फार कमी होता. दुसऱ्या दिवशी तो प्राप्त झाला. त्याच्यामुळे टेक्निकली जरी ते अपक्ष उमेदवार किंवा पुरस्कृत उमेदवार असले तरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांचा तो हक्क.
समाधानी राहणार आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, अगदी कानोसा जरी लोकांचा कानोसा घेतला तरी सुद्धा भाजपच्या उमेदवाराला लोक कंटाळले नाही, भाजपलाच लोक कंटाळलेले आहेत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे साहेब आहेत. अगदी जबाबदारीचं भान ठेवून मी आज पत्रकारांच्या समोर माझ्या बॉसच्या साक्षीने वक्तव्य करतोय. शशिकांत शिंदे साहेब राजकारणामध्ये माझे ते प्रतिस्पर्धी या क्षणाला, तसे त्यांचं माझा अगदी जवळचे संबंध आहेत. शशिकांत शिंदे साहेब सुद्धा जावलीचे आहेत, म्हणजे कधी ते सोयीनुसार जावलीचे होतात, कधी वाशीचे होतात, कधी लासुरण्याचे होतात, तर कधी सातारकर होतात, कधी कोरेगावकर होतात. तो त्यांचा भाग झाला. मात्र जबाबदारीचं भान ठेवून तुम्हाला सांगतो, दोन हजार सात साली मी त्यावेळेला पॅन्थर सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होतो. साहेब, दोन हजार सात साली जावली तालुक्यातलं मामुर्डी नावाचं गाव आहे, त्या मामुर्डी गावामध्ये अश्वरूढ शिवरायांचा पुतळा आहे.
गावातला भ्रष्टाचार बाहेर काढला जातोय. तिथला स्थानिक ग्रामपंचायत सदस्य मराठा समाजाचा तो गावातला भ्रष्टाचार बाहेर काढतोय, माहिती अधिकार टाकतोय, म्हणून त्या मामुर्डी गावामध्ये शशिकांत शिंदे साहेबांनी श्रीमंत छत्रपती शिवे शिवाजी राजे भोसले जे आमचं आराध्य दैवत आहे, शिवरायांची पुतळा विटंबना घडवून आणलेली होती, हे जबाबदारीने सांगतोय तुम्हाला. ज्या शिवाजी महाराजांची पुतळा विटंबना शशिकांत शिंदे साहेबांनी घडवून आणली, रामाला फक्त चौदा वर्ष संन्यास घ्यावा लागला होता, आम्ही सोळा वर्ष संन्यास भोगला, आठ वर्ष तालु तालुका कोर्टामध्ये केस चालली, आठ वर्ष डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये केस चालली, दोन्ही बाजूचा निकाल नील लागला. त्या प्रकरणामध्ये संजय गाडे आपल्याला डोईजड होतोय, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता डोईजड होतोय. मी पत्रकार म्हणून त्या ठिकाणी गेलो असता शशिकांत शिंदे साहेबांनी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून, त्यावेळेला गृहमंत्री आर आर आबा होते, आर आर आबांच्या कार्यालयातून फोन करून त्या शिवाजी महाराजांच्या पुतळा विटंबनेमध्ये मला सह आरोपी केलेलं होतं, हे आपल्याला आठवण करून देतो. म्हणजे हा माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी खवडीचं प्रकरण असं जातीय दंगली घडवणार, खवडीचं प्रकरण सुद्धा शशिकांत शिंदेनीच घडवलं होतं. हा माणूस स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो, कारण दोन हजार सात साली शिवाजी महाराजांची पुतळा विटंबना शशिकांत शिंदेनी घडवून आणली, त्याच्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून या इलेक्शनला शशिकांत शिंदे सपाटून पडणार हा माझा शब्द आहे आणि संजय गाडे निवडून येणार.